Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्र, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा टी ई टीमध्ये मराठी या विषयाअंतर्गत दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसच्या पेपर एक व पेपर दोनमध्ये शब्दांच्या जाती या घटकांवर विचारलेले प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. मित्र हो, टी ई टी परीक्षेसंदर्भातील तसेच इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, हिमालयात ज्या नद्या उगम पावतात त्या बहुतेक गंगेला येऊन मिळतात. या वाक्यात कोणत्या प्रकारचा शब्द मुळीच आलेला नाही? दोन हजार तेराला पेपर दोनमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेत विशेष नाम, सर्वनाम, भाववाचक नाम, सामान्य नाम. उत्तर येईल भाववाचक नाम. प्रश्न दुसरा, भाववाचक नामाचे चुकीचे रूप ओळखा. दोन हजार तेरा पेपर दोनमध्ये विचारला प्रश्न. तर याचे पर्याय आहेत वैविध्यता, सौकर्य, सामिप्य, मधुरता. उत्तर येईल वैविध्यता. प्रश्न तिसरा, पुढील शब्दांमधून दर्शक सर्वनाम ओळखा. दोन हजार चौदाला विचारला आहे पेपर दोनमध्ये प्रश्न. पर्याय आहेत मी, तुम्ही, स्वतः, हा. तर दर्शक सर्वनाम येईल हा. प्रश्न चौथा, पुढील शब्दांमधून विशेषण नसलेला शब्द ओळखा. दोन हजार चौदा पेपर सेकंड. पर्याय आहेत दुखरा, किरकिर, आवाका, आजारी. तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन आवाका. आवाका हे विशेषण नाही. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? दोन हजार चौदा पेपर सेकंड. पर्याय आहेत सालवाले, दुखावले, वळवला, बसवले. तर सालवाले पर्याय क्रमांक एक उत्तर येईल. प्रश्न सहावा, पुढील क्रियापदांमधून प्रयोजक क्रियापद ओळखा. दोन हजार दोन हजार चौदा पेपर सेकंड. पर्याय आहेत निजला, बोलावते, गेला, देववीन. तर प्रयोजक क्रियापद येईल पर्याय क्रमांक चार देववीन. प्रश्न सातवा, धातुसाधित विशेषण ओळखा. दोन हजार सोळा पेपर सेकंड. नासका, चतुर, एकटे, सुती. तर यातलं धातुसाधित विशेषण आहे नासका. प्रश्न आठवा, केवल प्रयोगी अव्यय ओळखा. दोन हजार सोळा पेपर सेकंड. म्हणजे, वाहवा किंवा आणि. तर केवल प्रयोगी अव्यय येईल पर्याय क्रमांक दोन वाहवा. प्रश्न नववा, सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. दोन हजार सोळाला सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न. पर्याय आहेत तळ, कुरण, वाळू, सुवर्णा. तर सुवर्णा हा सामान्य नाम नसलेला शब्द आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहावा, पुढील शब्दांमधून भाववाचक नाम ओळखा. दोन हजार सोळाला विचारला आहे सेकंड पेपरमध्ये. शूर, लालित्य, चपळ, आदित्य. तर पर्याय क्रमांक दोन लालित्य हा भाववाचक नाम असलेला शब्द आहे. प्रश्न अकरावा, आबाळ या नामाचे योग्य विशेषण कोणते? दोन हजार सतराला सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न हा. पर्याय आहे थंडगार, निरभ्र, अभ्र, अंबर. तर याचं उत्तर येईल निरभ्र, पर्याय क्रमांक दोन.
दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडताना कोणत्या विरामचिन्हांचा वापर करतात? दोन हजार सतराला सेकंड पेपरमध्ये विचारला हा प्रश्न. तर पर्याय दिलेत पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम. उत्तर येईल अर्धविराम, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पुढचा, महाराष्ट्रात झालेला अवकाळी पाऊस प्रचंड नुकसान करून गेला या वाक्यात पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द मुळीच आलेला नाही? दोन हजार अठराच्या सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न आहे हा. पर्याय आहेत विशेषण, विशेषनाम, सामान्य नाम आणि सर्वनाम. तर पर्याय क्रमांक चार सर्वनाम हे उत्तर या ठिकाणी येईल. प्रश्न चौदावा, भाववाचक नसलेले नाम ओळखा. दोन हजार अठराच्या सेकंड पेपरमध्ये विचारला हा प्रश्न. शौर्य, कटुता, गोडवा, कार्य. तर याचं उत्तर येईल भाववाचक नसलेला शब्द असेल पर्याय क्रमांक चार कार्य. प्रश्न पुढचा, उभयान्वयी नसलेले अव्यय ओळखा. पर्याय आहेत किंवा, वाहवा, वा, व. तर हा दोन हजार अठराला सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न. याचं उत्तर येईल वाहवा <clears throat> किंवा वा व हे उभयान्वयी अव्यय असलेले शब्द आहेत आणि वाहवा हा नाही, त्यामुळे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सोळावा, सव्यय अव्यय मिळून शब्दांचे एकूण जाती किती आहेत? तर सव्यय आणि अव्यय मिळून शब्दांच्या आठ जाती आहेत. पर्याय क्रमांक चार आठ हे उत्तर या ठिकाणी येईल. हा प्रश्न दोन हजार वीसला विचारलेला आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा, थंडी या नामासाठी योग्य विशेषण कोणते? दोन हजार वीसच्या सेकंड पेपरमध्ये विचारला प्रश्न आहे हा. तर थंडी या नामासाठी बघा गुलाबी हे विशेषण आपल्याला लावता येईल, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न अठरावा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? हा दोन हजार चौदाच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला आहे प्रश्न, चौदा डिसेंबर दोन हजार चौदा. मी रस्त्यात पडलो, आरोही लाडू खाते, आज भाऊबीज आहे, सुनील उद्या जाईल. तर यामध्ये आरोही लाडू खाते पर्याय क्रमांक दोन या वाक्यामध्ये सकर्मक क्रियापद आलेला आहे. प्रश्न एकोणीसावा, कोणी कोणास हसू नये या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? हा प्रश्न दोन हजार चौदाच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारलेला आहे. पर्याय आहेत प्रश्नार्थक, दर्शक, संबंधी, अनिश्चित. तर याचं उत्तर येईल कोणी कोणासला अंडरलाईन आहे या ठिकाणी, कोणी कोणासे अनिश्चित सर्वनाम आहे. प्रश्न विसावा, पुढीलपैकी गुणविशेषणाचे उदाहरण कोणते? तर बघा सर्व मुली, खूप लोक, काळा कुत्रा, दोन्ही भाऊ. हा दोन हजार चौदाच्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे. तर गुणविशेषणाचं उदाहरण आहे पर्याय क्रमांक तीन काळा कुत्रा. प्रश्न एकविसावा, तिने पतीला मोठ्या पानावर आंबोळ्या वाढल्या या वाक्यातील अधोरेखित अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? क्रियाविशेषण, उभयान्वयी, शब्दयोगी, केवल प्रयोगी. हा दोन हजार चौदाच्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे. तर याचं उत्तर शब्दयोगी अव्यय.
पुढचा प्रश्न, शब्दांचे एकूण जातींपैकी किती शब्दजाती अविकारी आहेत? तर अविकारी चार जाती आहेत. दोन हजार सोळाच्या फर्स्ट पेपरमधला हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक उत्तर येईल चार. प्रश्न पुढचा, नव्याची नवलाई साऱ्यांना चाल वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. तर वेड, नवलाई, नव्याची, लावते या पर्यायामधलं नवलाई हे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन. दोन हजार सोळाच्या फर्स्ट पेपरमधला हा प्रश्न होता. त्यानंतर दोन हजार सोळाच्याच फर्स्ट पेपरमध्ये पुढचा प्रश्न विचारला आहे, सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. यातील भारी हा शब्द शब्दांच्या कोणत्या जातीमध्ये येतो? तर पर्याय दिलेत विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, सर्वनाम. हे विशेषण आहे भारी. दोन हजार सोळाच्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न होता. त्यानंतर दोन हजार सोळालाच विचारला पुढचा प्रश्न, उजाडले तेव्हा सकाळचे सहा वाजले होते यातील उजाडले या क्रियापदाचा प्रकार कोणता? तर क्रियापदाचा प्रकार आहे भावकर्तृक क्रियापद. त्यानंतर दोन हजार सोळालाच फर्स्ट पेपरमध्ये अजून एक प्रश्न विचारला आहे, सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? तर सर्वनामाचे एकंदर सहा प्रकार पडतात. त्यानंतर सत्तावीस, अधोरेखित शब्दांची जात पर्यायातून निवडा. कोण आहे रे तिकडे? तर अधोरेखित शब्द आहे कोण. कोण हे या ठिकाणी सर्वनाम आहे. दोन हजार सतराच्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे. पुढील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? रायबाने पोतेभर कैऱ्या आणल्या. दोन हजार सतराच्या फर्स्ट पेपरमधला हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे सिद्ध, पर्याय क्रमांक चार. दोन हजार सतरालाच विचारला पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता पर्याय शब्दयोगी अव्यय नाही? सबब, कडे, मागे, समोर. तर बघा, कडे, मागे, समोर हे काय आहेत? शब्दयोगी अव्यय आहेत. सबब हा शब्द उभयान्वयी अव्यय आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. प्रश्न तिसावा, वाक्यातील विशेषण कोणते? मुसळधार पावसाने धरती ओलीचिंब झाली पण शिवारे पाण्याने तुडुंब भरली. तर या ठिकाणी शिवारे, ओलीचिंब, तुडुंब, मुसळधार, तर या ठिकाणी उत्तर येईल आपल्याला मुसळधार, पर्याय क्रमांक चार. प्रश्न एकतीसावा दोन हजार अठराच्या पहिल्या पेपरमधलाच आहे. खालील वाक्यातील अव्ययांचा प्रकार कोणता? अर्जुन नेहमीच मदत करण्यास तयार असे. आता या वाक्यात आलेलं पहिल्यांदा अव्यय कोणता आहे? तर नेहमीच. नेहमीच हे कोणतं अव्यय आहे? तर पर्याय बघा, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि चौथं दिले क्रियाविशेषण अव्यय. तर नेहमीच हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. यानंतर दोन हजार अठराच्याच फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहा अजून एक, वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ताप उतरल्यामुळे ऋतुजाला आता चालवते. तर चालवते हे शक्य क्रियापद आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. प्रश्न तेहतीसवा दोन हजार वीसच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारलेला, वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. कुत्रा भुंकू लागताच मुले पळू लागली. तर क्रियापदाचा प्रकार आहे संयुक्त. या ठिकाणी पर्याय दिले शक्य, संयुक्त, प्रयोजक, सकर्मक. पर्याय क्रमांक दोन संयुक्त उत्तर येईल. त्यानंतर दोन हजार वीसलाच फर्स्ट पेपरमध्ये विचारला पुढचा प्रश्न, पिशवीत काय आहे हे कुणालाच माहीत नाही. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता कुणालाच हे अनिश्चित सर्वनाम आहे. पर्याय पहिलाच पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? घराशेजारी ठेवलेल्या गवताच्या गंजीला सकाळी अचानक आग लागली. हा प्रश्न खरं तर अधोरेखित इथं शब्द कोणताही केला नसल्यामुळे रद्द केलेला होता, पण आपण गृहीत धरूया घराशेजारी, घराशेजारीला जर अधोरेखित केलेला असेल तर याचं उत्तर येईल शब्दयोगी अव्यय. दोन हजार वीसला हा प्रश्न विचारला होता. किंवा सकाळी या शब्दाला जर अधोरेखित केलं असतं तर क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आलं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द क्रियाविशेषण या शब्द जातीतील आहे? दोन हजार एकवीसला पहिल्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय अरे रे शाबास, दुसरा परंतु म्हणून, तिसरा आता इकडे, चौथा करिता साठी. तर पर्याय क्रमांक तीन आता इकडे ही क्रियाविशेषण अव्यय आहेत. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी धातुसाधित विशेषणे कोणती? हा प्रश्नही दोन हजार एकवीसला फर्स्ट पेपरमध्ये विचारलेला आहे. पहिला पर्याय फळभाजी, दुसरा वाहती नदी, तिसरा थोडी पुस्तके, चौथा पर्याय कोणता गाव. तर या ठिकाणी वाहती नदी हे धातुसाधित विशेषण आहे, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पुढचा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? दोन हजार एकवीसलाच फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. सकर्मक क्रियापद कोणत्या वाक्यात आहे? तर गवळी धार काढतो, आंबा नासका निघाला, मला घरी यावयास रात्र झाली, सुनील उद्या पुण्याला जाईल. यामध्ये गवळी धार काढतो पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न दोन हजार एकवीसलाच फर्स्ट पेपरमध्ये विचारलेला आहे. तुम्ही स्वतःला काय समजता? यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? तर तुम्ही हे पुरुषवाचक सर्वनाम आहे, स्वतःला हे आत्मवाचक आहे. पहिला पर्याय बरोबर आहे, पुरुषवाचक व आत्मवाचक. पुढचा प्रश्न दोन हजार एकवीसच्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे. माती या नामाचे अचूक विशेषण कोणते? पर्याय दिलेत बहारदार, पडी, कसदार, मजेदार. तर मातीला आपण कसदार हे विशेषण वापरू शकतो, अचूक विशेषण कसदार, पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न पुढचा, हा प्रश्न दोन हजार चोवीसला सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे. खालीलपैकी कोणत्या गटातील दोन्ही नामाचे वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? तर पहिला पर्याय गोड ओला, दुसरा आहे मनुष्य गोड, तिसरा आहे ओला गार, चौथा आहे गार आणि गोड. याचं उत्तर येईल मनुष्य गोड, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न दोन हजार चोवीसच्या सेकंड पेपरमधलाच आहे. अरे रे आणि कडे ही अनुक्रमे कोणत्या अव्ययांची उदाहरणे आहेत? तर याचं अचूक उत्तर अरे रे हे काय आहे? केवल प्रयोगी अव्यय, आणि हे उभयान्वयी अव्यय, आणि कडे हे शब्दयोगी अव्यय. त्यामुळे याचं अचूक उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, केवल प्रयोगी, उभयान्वयी, शब्दयोगी. प्रश्न पुढचा दोन हजार चोवीसच्या फर्स्ट पेपरमधला आहे. मामाने भाचीस बोलकी बाहुली आणली या वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता? तर बोलकी बाहुली हे धातुसाधित आहे. बोलकी बोलकी हे धातुसाधित विशेषण आहे. पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. प्रश्न पुढचा, कर्नल संतोष महाडिक आपल्या तुकडीसह पुढे सरसावले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता तुकडीसह मध्ये सहला इथं अधोरेखित केलेला आहे. सह हा शब्द या ठिकाणी शब्दयोगी अव्यय आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. टी ई टी संदर्भातील असे विविध व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.